नमस्कार. Tharala tar mag ह्या मालिकेत काय होणार पाहण्यासाठी आपण माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, प्रतिमाने बरोबर त्या जागेवरती महिपतला बोलवलेलं असतं, ज्या जागेवर 22 वर्षापूर्वीची जी घटना घडली होती ती पुन्हा रिपीट करण्यासाठी. आणि महिपत आलाही त्या ठिकाणी आणि तिला पाहून तो म्हणतो, तू बोलवलं होय मला? मला वाटलं कोणी रांगडा मोठा असा गडी असेल जो माझ्या बरोबरीने मला टक्कर देईल, माझ्याशी दोन हात करेल. आता तुझ्यासारख्या बाई माणसाशी काय करावा? 22 वर्षापूर्वी तू माझ्या हातून वाचली होती, पण आता तुला मी काही सोडत नाही, असं म्हणत तो तिच्या दिशेने चालू लागतो. इथे प्रतिमा आत्या त्याला म्हणते, तुला काय वाटतं, तुला एवढ्या सहजासहजी मुक्ती कशी मिळेल? तुझ्या प्रत्येक कर्माचे फळं तुला भोगण्यासाठीच मी इथे पुन्हा वापस आले आहे. आता मी पूर्वीची प्रतिमा नाही जी घाबरत होती. आता मी तुझ्याशी लढणार, तुला चांगली शिक्षा पोचेल असं काहीतरी करणार. त्यावेळेला तिच्या समोर पुढे हा महिपत येतो आणि खिशात हात घालून बंदूक तिच्या कपाळाकडे रोखू लागतो. इथे प्रतिमा त्या घाबरलेली असते, घाम फुटलेला असतो. कल्पना इथे वाट पाहत असते अर्जुन आणि सायलीची. दिवस गेला, रात्र होत आली, अजूनही ते दोघं आले नाही. आणि त्या दोघांच्या काळजीपोटी आई म्हणून तिला सतत काळजी वाटत असते, दोघंजण काही अडचणीत तर नसेल ना? तर तितक्यात अस्मिता येते आणि तिला विचारते काय झालं. तर अस्मिताला ती सांगू लागते, सायली सांगत होती की उशीर होईल, पण खूपच उशीर झाला आहे अगं, का कुणास ठाऊक फोनही उचलत नाही, दोघंजण काही संकटात अडकलेले नसेल ना? दोघेही काळजीत असतात आणि देवाचे संकेत म्हणून जोरजोरात हवा सुटते. आणखी जीव घाबरावतो कल्पनाचा. इकडे प्रतिमा घाबरलेली असते. तिच्यासमोर महिपत बंदूक ताणून उभा असतो. त्याच्या बंदुकीला पाहून तिला घाम फुटतो, पण तिला दुसऱ्या क्षणाला आठवतं की आपल्याला सायलीने ट्रेनिंग दिली, तिने सांगितलं होतं अशी सिच्युएशन निर्माण होईलच, आपण घाबरायचं नाही, आपण सामोरं जायचं. चैतन्य मदत करण्यासाठी जायचं म्हणतो तर अर्जुन त्याला नकार देतो, नाही प्रतिमा त्याला लढू दे त्याच्याशी. मग प्रतिमा त्याच्यासमोर मग ती ट्रिक यूज करते जी तिला सायलीने शिकवली होती. समोर ज्या वेळेला महिपत तुझ्या येईल आणि तो महिपत बंदूक रोखेल त्यावेळेला तू घाबरायचं नाही, त्या बंदुकीच्या दिशेने तू पाहत पाहत दुसरीकडे बघायचं, अहो तुम्ही असं म्हणायचं, त्याचं लक्ष तिकडे गेलं की तू बंदूक सारून तिथून पळ काढायचा. ठरल्याप्रमाणे प्रतिमा त्याने तसंच केलं आणि जीव वाचवत ती तिथून पळ काढत सुटलेली असते, धुराट सुटते. तिच्या मागे महिपतही सुटतो. तिची मदत करण्यासाठी आता अर्जुन, सायली, चैतन्य सगळे खाली येतात आणि तिला मदत करायला पुढे पुढे धावू लागतात. बघतात तर काय, महिपतची काही माणसं त्यांच्या आजूबाजूने घेरा घालून उभे असतात आणि त्यांच्या घेऱ्यामध्ये हे तिघंजणं अडकलेले असतात. प्रतिमा पळत सुटलेली असते, तिच्या मागे महिपतही सुटलेला असतो. तिला शोधाशोध करत तोही धावत असतो. दोघंही पुढे पुढे पळत असतात. इकडे मात्र चैतन्य, अर्जुन, सायली अडकलेले असतात. इथे चैतन्य, अर्जुन त्या गुंडांसोबत चार हात करू लागतात आणि सायलीला सांगतात की तू प्रतिमा त्याला वाचवायला पुढे जा.
त्याच पद्धतीने इथे रविराजची पण कंडिशन काही चांगली नसते. खरं तर त्यालाही काळजी वाटत असते, तिकडे काय घडत असेल, प्रतिमाला काही दुखापत झालेली नसेल ना, ह्या गोष्टीने चिंतेने त्याला काही केलं चेन पटेना. मग तो एक दोन फायली त्या केसच्या मागवू लागतो. त्या फायलींचं वाचन केल्याने तरी थोडंफार विसर पडेल म्हणून तो फायली वाचू लागतो आणि तिथे बसतो. कल्पनाला मात्र जीव घाबरा झाल्यामुळे ती देवीसमोर जाऊन बसते आणि देवीला सांगते, आई माझ्या मुलांचं लेकरांचं रक्षण कर, त्यांच्यावर जर काही संकट आलं असेल का कोणास ठाऊक, मला वाटतंय माझा जीव घाबरा झाला आहे, त्यांच्यावर काही संकट आलं असेल तर तू देवी तिला वाचव. देवी आईपुढे ती प्रार्थना करू लागते की माझी दोन्हीही मुलं सुखरूप घरी येऊ दे, जे काही मिशन त्यांचं चाललेलं असेल त्याच्यात त्यांना यश मिळू दे. इकडे आपली प्रतिमा त्या पळत सुटते, ती एका ठिकाणी पडते. तिला तो सीन आठवतो की 22 वर्षापूर्वी ॲक्सिडेंट ज्या वेळेला झाला, गाडीतनं आम्ही असंच घसरलो आणि असं पडलेलो होतो आणि समोरून त्या दिशेने इथून महिपत आलेला. सेम त्याच कंडिशनमध्ये आजही महिपत त्या दिशेने येतो आणि तिथून आत्याकडे वाकून पाहतो. आत्या घाबरते आणि आत्या मात्र आता जीव एकवटून उभी राहते. आता लढायचं रडायचं नाही असं ठरवते. इकडे दोन हात चार हात चालूच आहे आणि त्या गुंडांना चांगला चोप देऊन चैतन्य आणि अर्जुन तिथून सुटलेले असतात. तर ते पुढे पुढे पळू लागतात प्रतिमा आत्या आणि सायलीला शोधण्यासाठी. इकडे महिपत बंदूक घेऊन बसतो, प्रतिमाशी वाद घालू लागतो. प्रतिमाही काही घाबरत नाही, प्रतिमाही त्याच्याशी दोन चार शब्द बोलू लागते आणि ती पळणार तितक्यात पाठीमागून एक त्याचा गुंड येतो. तिला धर रे असं म्हणत महिपत त्याला सांगू लागतो. तर ती लगेचच तिची जी काही बाटली असते ना स्प्रेची ती काढते आणि त्याच्या डोळ्यात तो स्प्रे चांगलाच मारते. त्याला आग होते, डोळे उघडेनासे होतात. ती तितक्यात पळून जाते. महिपत मग त्या गुंडावरती चिडतो की असे कसे गुंड मी पाळले, त्यांना साधी एक बाई पकडता येत नाही. त्याच्यावर तो चिडतो, पण तो करणार काय, त्याची डोळी उघडतच नाही. इकडे नागराज मदत करण्यासाठी आलेला असतो, पण बिचारा खाली पडतो, धडपडत धडपडत घसरतो आणि त्याचा गुडघा आता काही केल्या त्याला उचलवेना. त्याच्या आवाजाच्या दिशेने प्रतिमा आत्या तू इकडे आहे का असं म्हणत म्हणत तिथे आपला अर्जुनने शोधाशोध करू लागतो. आता इथे नागराज महिपत दोघांचे फोन लागत नाही, बहुतेक माती खाल्ली असेल का असा विचार इथे आपल्या प्रियाच्या मनात येत असतो. त्यांना मदतीची गरज पडू शकते, बॅकअप देण्यासाठी आता ते तिथे जाऊ लागतात. इथे आता प्रिया ठरवते की त्यांना दोघांना मदत करायला मला स्वतःला जावं लागेल, कारण ते दोघंही फोन उचलत नाही, बिचारी अडकले तर मीही अडकेल, त्याच्यासाठी ती प्रयत्न करते आणि लगेचच गाडी काढून त्या दिशेने ती निघू लागलेली असते. इकडे मात्र नागराज चांगलाच अडकला आहे. महिपत तिकडे प्रतिमा आत्याशी लढत आहे आणि प्रतिमा आत्याला शोधायला अर्जुन आलेला असतो आणि नागराज तिथे लपून बसतो. त्याला एक धड चालताही येत नाही, पळताही येत नाही. अर्जुन पाहतो की काय, त्या धाकाने तो झाडाच्या पाठीमागे आडोशाला उभा असतो. प्रतिमा आत्या पळत पळत आता पुन्हा त्याच ठिकाणी येते ज्या ठिकाणी कॅमेरा वगैरे लावून ते पहिले सेट तयार करून ठेवला होता आणि तिथे आग लावलेली असते महिपतनी. त्याच आगीतली तिने काडी उचललेली असते आणि त्याच्याकडे पाहत ती त्याला म्हणते, तुला वाटत असेल की मी आगीला घाबरते आणि आता मी पुन्हा पूर्वीसारखीच घाबरेल, तर तसं काही होणार नाही. तर त्याच्यासमोर ती धीटपणे उभी राहते. तर तो बंदूक काढतो. चला तर मग पुढे जे काही होईल ते पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू. धन्यवाद.